राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आशीर्वादाने निलंगा तालुक्यात गावोगावी अवैध दारू विक्रीचे प्रमाण वाढले असून दिवसेंदिवस यात मोठी वाढ होताना दिसत आहे. सोमवारी निलंग्यात वाईन शॉपमधून दारूचे बॉक्स बाहेर विक्री करणाऱ्यांसाठी जाणाऱ्या गाडीवर पोलिसांनी कारवाई केली खरी, मात्र पंचनामा चक्क 1 किलोमीटर दूर दाखवण्यात आल्याने पोलिसांच्या भूमिकेवरही संशय बळावला आहे. दारूची खरेदी, विक्री, अवैध दारू निर्मिती, वाहतूक, तस्करी यांसह वाईन शॉप, बियर बार यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग आहे. मात्र निलंगा तालुक्यात अवैध दारू विक्री करण्यासंदर्भात उत्पादन शुल्क विभाग सपशेल अपयशी ठरला आहे. एका बाजूला महसूल वाढ या गोंडस नावाखाली सरकार दारू विक्रीला प्रोत्साहन देतोय आणि दुसऱ्या बाजूला महसूल बुडवण्यासाठी वाईन शॉपमधून लाखो रुपयांची दारू खरेदी करून त्याची बेकायदा वाहतूक करून बार आणि धाब्यावर विक्री केली जात आहे. सोमवारी दिनांक 23 जून रोजी दुपारी निलंगा शहरातील वाईन शॉपमधून एका चारचाकी वाहनातून अवैधरित्या विदेशी दारू पार्सल होत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. याबाबत एक व्यक्ती संबंधित वाईन शॉपमधील व्यवस्थापकास जाबही विचारताना आढळून येतोय. सदरील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी निलंगा पोलीस ठाण्याचे police head constable Dayanand Vasudev दाखल होऊन विविध कंपनीचे सहा बॉक्समधून 180 mlच्या 288 बाटल्या आणि इंडिगो विस्टा कंपनी कार क्रमांक KA 32 M 9441 असा एकूण 2,57,120 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्याची कारवाई करत आरोपी वैजनाथ नचिंद्र चव्हाण यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 नुसार गुन्हा दाखल केला. मात्र संबंधित वाईन शॉपवर अर्थपूर्ण प्रेम दाखवत वाईन शॉपच्या 10 ते 15 फूट अंतरावर धरलेली गाडी चक्क वाईन शॉपपासून 1 किलोमीटर अंतरावर दाखवण्याचे दिव्य काम केल्याने त्यांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. परवान्याशिवाय कोणालाही दारू विक्री करू नये, तसेच परवाना असेल तरी ठराविक युनिटपेक्षा अधिक दारू विक्री करता येत नाही असाही नियम आहे. मग वाईन शॉपमधून लाखो रुपयांची दारू खरेदी करणाऱ्यांना तो नियम लागू होत नाही का, असा प्रश्न आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात दारू विक्री करणाऱ्या दुकानदारासह ती खरेदी करून त्याची बेकायदा वाहतूक करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागातील कोणाचे तरी पाठबळ असावे अशी चर्चा आता रंगली आहे. वाईन शॉपमधील दारू बार आणि धाब्यावर विक्री केली जात आहे. यातून शासनाच्या महसूल वाढ गोंडस नावालाच त्यांच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने तिलांजली दिल्याचंही बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.